नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. डिएमओंच्या लेखी आश्वासनानंतर लाखांदूरमध्ये शेतकऱ्यांचे उपोषण मागे. शासनाच्या किमान आधारभूत योजनेअंतर्गत खरीप हंगामातील धान खरेदीचे थकीत चुकारे त्वरित अदा करावेत यासह विविध मागण्यांसाठी Lakhandur येथे सुरू करण्यात आलेल्या शेतकऱ्यांचे उपोषण अखेर प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. पाच फेब्रुवारीपासून सुरू असलेले हे उपोषण सहा फेब्रुवारी रोजी सोडण्यात आले. जिल्हा पणन विभागाच्या डीएमओंनी आंदोलनाची दखल घेत शेतकऱ्यांच्या मागण्यांवर तातडीने कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. त्यानंतर आंदोलकांना लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. प्राप्त माहितीनुसार यावर्षी जिल्ह्यात खरीप धान खरेदीसाठी दोनशे बावन्न आधारभूत केंद्रांना मंजुरी देण्यात आली होती. या केंद्रांवरून आतापर्यंत एकतीस लाख त्रेपन्न हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल धान खरेदी करण्यात आले. त्याची एकूण किंमत चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये इतकी आहे. Lakhandur तालुक्यात बावन्न खरेदी केंद्रांवर चोवीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. त्यापैकी सतरा हजार सातशे चौवेचाळीस शेतकऱ्यांचे सात लाख बेचाळीस हजार तेवीस क्विंटल धान खरेदी करण्यात आले. मात्र गेल्या तीन महिन्यांपासून एकशे बावन्न कोटी रुपयाहून अधिक रक्कम थकीत असल्याचा आरोप करण्यात आला होता. चुकारे न मिळाल्याने अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले होते. तसेच उद्दिष्ट पूर्ण न झाल्यामुळे सुमारे सात हजार शेतकऱ्यांचे धान खरेदीविना पडून असल्याची स्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख विनोद ढोरे आणि रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर राऊत यांनी Lakhandur येथील शिवाजी टी पॉईंट परिसरात उपोषण सुरू केले होते. दरम्यान प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार पंचवीस डिसेंबरपर्यंत खरेदी केलेल्या धानासाठी चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी शासनाकडून प्राप्त झाला असून तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यासाठी यंदा चौसष्ट लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट देण्यात आले असून आतापर्यंत सुमारे बत्तीस लाख क्विंटल धान खरेदी झाली आहे. उर्वरित धान खरेदीसाठी पंचवीस लाख क्विंटलच्या अतिरिक्त उद्दिष्टाची मागणी शासनाकडे करण्यात आली असून मंजुरी मिळताच रखडलेली खरेदी पुन्हा सुरू होईल असे पणन विभागाने स्पष्ट केले आहे. दरम्यान प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांना लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. यावेळी सहाय्यक पणन अधिकारी बी आर बजगुडे, तहसीलदार वैभव पवार, ठाणेदार सचिन पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.